नाशिक जिल्हा रुग्णालयात विरोधकांना संपवण्यासाठी सराईत गुंड हत्यार घेऊन घुसला. सविस्तर वृत्त असे, ओझरगाव या ठिकाणी एका लग्न समारंभात निलेश लहामगे हा गुंड आपल्या 10-15 साथीदारांसह जबरदस्ती घुसून मुलींची छेडछाड करत होता. ही बाब इतर नातेवाईकांना समजताच त्यांनी यांना रोखले असता ओझर डांबरवाडी येथून आलेल्या निलेश लहामगे याच्या साथीदारांनी वराडी मंडळीवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. या दगडफेकीत काही युवक जखमी झाले. उपचारासाठी त्यांना शासकीय जिल्हा रुग्णालय नाशिक येथे दाखल करण्यात आले आहे. याबाबत ओझर पोलीस स्टेशन येथे कळविले असता ओझर पोलिसांनी घटनास्थळी दखल घेत निलेश लहामगे या गुंडाला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अंधाराचा फायदा घेऊन त्यांच्या हातावर तुरी देऊन तिथून फरार झाला. ओझर पोलीस स्टेशन येथे एका गुंडाची चौकशी केली असता हा सराईत गुंड असून याच्यावर 324 सारखे गंभीर गुन्हे याआधी देखील दाखल असल्याचे समजते. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात हा गुंड रात्री 11:30 वाजेच्या सुमारास विरोधकांना संपवण्याच्या उद्देशाने आपल्या साथीदारांसह घुसून दहशत माजवत असताना जिल्हा शासकीय रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांनी त्यांना पकडले व सरकारवाडा पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्या ताब्यात दिले. परंतु या गुंडावर सरकारवाडा पोलिसांनी काय कारवाई केली याबाबत सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आव्हाड साहेब यांच्याकडे दोनदा चौकशी केली असता त्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती दिली नाही. याचा अर्थ काय समजायचा? आरोपी रात्रीच्या रात्री पुन्हा दहशत वाजवण्यासाठी सोडून दिला की काय, याबाबत पोलीस आयुक्तांनी मात्र चौकशी करावी. तसेच ओझरगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी देखील अशा गुंडांना व त्याच्या साथीदारांना लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर कारवाई करावी अशी ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.